शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञानदीप-vlog या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. राज्यातील शासकीय व निमशासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षक यांच्यासाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. होय, आता आयुष्मान भारत आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजना शासकीय, निमशासकीय, शिक्षक तसेच त्यांच्या कुटुंबियांना लागू करण्यात आल्या आहेत. आयुष्मान भारत आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये सरकारी कर्मचाऱ्याचे कोणते कोणते फायदे आहेत, तसेच कसे काढायचे आयुष्मान भारतचे कार्ड, जे आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपण कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावा ही विनंती. नेमके या योजनेचे फायदे काय आहेत? मोफत उपचार, कॅशलेस हॉस्पिटल सुविधा, विशेष उपचार व शस्त्रक्रिया, अनेक खाजगी रुग्णालयांमध्ये सेवा, कुटुंबातील सर्व सदस्यांना संरक्षण. आयुष्मान भारत प्रति कुटुंब 5 लाख रुपये. आयुष्मान भारत या योजनेबरोबरच महाराष्ट्र शासनाची महात्मा फुले जन आरोग्य कल्याण योजना सुद्धा सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, शिक्षक यांच्यासाठी लागू राहणार आहे. महात्मा फुले योजनेत राज्यातील विशेष आजारांसाठी पूर्ण उपचार मोफत मिळत असतात. या संदर्भात शासनाचे एक परिपत्रक जारी झालेले असून त्या परिपत्रकामध्ये काय माहिती दिलेली आहे या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. राज्य शासनाने आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलत शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शासकीय कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना आता 100% विमा संरक्षण मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या राज्य आरोग्य हमी सोसायटीने नुकत्याच जारी केलेल्या परिपत्रकानुसार सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना या योजनेचा एकत्रित योजनेत समाविष्ट करण्यात आला आहे. या संदर्भात या योजनेची अंमलबजावणी करण्याची कार्यवाही तातडीने सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कुटुंबियांसाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेले आयुष्मान कार्ड तयार करणे. आता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या धर्तीवर हा एक महत्त्वाचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी, मुख्य कार्यालय आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या सूचनेनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या शिबिरामध्ये कर्मचाऱ्यांचे आयुष्मान कार्ड तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. यापूर्वी 7 सप्टेंबर 2025 ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीत विशेष शिबिरे घेऊन कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचे आयुष्मान कार्ड तयार करण्याच्या सूचना या देण्यात आलेल्या होत्या, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कर्मचाऱ्यांसाठी ही कार्यवाही पूर्ण झालेली नव्हती. या योजनेचा उद्देश म्हणजे जिल्ह्यातील, राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना 100% आरोग्य विमा संरक्षण मिळवून देणे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयुष्मान कार्ड काढून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय या ठिकाणी विशेष शिबिरे घेण्यात येणार आहेत. त्या शिबिरांचे स्वरूप म्हणजे त्या शिबिरामध्ये कर्मचाऱ्यांना आयुष्मान कार्ड काढून देण्यासाठी त्यांना मदत केली जाणार आहे आणि या शिबिरामध्ये कर्मचाऱ्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी 100% आयुष्मान कार्ड निर्मिती करून घेणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या योजनेची अंमलबजावणी सुरळीत करण्यासाठी राज्य आरोग्य हमी सोसायटीने एक मोफत कार्ड निर्मितीचा मागोवा घेण्यासाठी प्रत्येक कार्यालयाला सूचना दिलेल्या आहेत. जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांनी या कार्ड निर्मितीची माहिती आणि अंमलबजावणीचा मासिक अहवाल एक प्रपत्र एक तयार करून त्यामध्ये भरून शासनाला सादर करावा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. हा निर्णय शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक असून आरोग्य विम्याच्या दृष्टीने एक मोठे पाऊल उचलण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता मोठ्या आजारांसाठी खर्चाची चिंता नाही. ही योजना म्हणजे शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा, तुमचे मत सांगा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे अपडेट तुम्ही चुकणार नाही. Thanks for watching. See you in the next video.